Uh, महत्वाचं म्हणजे आज विश्व डे बाहुली दिन पण आहे जो सर्वात महत्वाचा मनोरंजन साहित्य आपला शिक्षक उत्सव त्याला विसरायला नको म्हणून बघा तुमच्यासोबत भेटीला आलेली आहे या शिक्षण उत्सवामध्ये ही बाहुली <laughs> नमस्ते मी कोण आपा तुम्ही कोण हा तर बघा ही बाहुली जस्ट एक गणिताची छोटीशी संकल्पना ज्याला आपण बोल म्हणतो आणि मराठीमध्ये एक सब्जेक्ट इंटिग्रेटेड करणार आहोत हे आणि दुसरा आहे कोण हो हे दाखवणार आहे गीता तुम्ही परंतु तुम्हाला पण याच्यामध्ये सहभागी व्हायचा आहे सरांनी सांगितलेलं आहे चला तर बघूया मी कोण तू कोण मी कोण तू कोण मी मदत घेणार आहोत प्रवीण सरांची இல்ல கோனாலா காய் மனாவே கோனாலா காய் மனாவே நீ கோன் தூக்கோ நம்மது பிக்சலான் புனாலா நம்மது பிக்சலான் புனாலா

कोण मांडावी मी आहे काट बरोबर नव्वद अंशाचा 90 अंश मोठाجي नाही आणि 90 पेक्षा छोटाही नाही 90 अंशाच्या कोनाला काट कोन म्हणायचं नाही का कोनाला काय म्हणायचं मी कोन तू कोन 90 पेक्षा मोठा कोनाला

मित्रांनो माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा कॉमेंट्स करा शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद